News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दुसऱ्या दिवसाची पहाट त्यांनी पाहिलीच नाही. अज्ञात वाहनाने तिघांना गाढ झोपेतच चिरडले. जळगाव तालुक्यातील नशिराबाद गावाजवळील जळगाव खुर्द गावाच्या पुलाजवळ रात्री झोपलेल्या तीन परप्रांतीय तरुण लोखंडी पट्टीवर झोपलेले असताना अज्ञात वाहनाने तिघांना एकाच वेळी चिरडल्याची धक्कादायक घटना मंगळवारी अकरा मार्च रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नशिराबाद पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की नशिराबाद गावच्या पुढे असलेल्या जळगाव खुर्द गावाजवळील रेल्वे उड्डाण पुलाच्या बाजूला रोडचे काम सुरू आहे. या ठिकाणी परप्रांतीय मजूर काम करत असतात. मध्यरात्री हे परप्रांतीय मजूर झोपलेले असताना अंधारात काही न दिसल्याने अज्ञात वाहनाने तिघांना जागेवरच चिरडले आहे. ही घटना मंगळवारी अकरा मार्च रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नशिराबाद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. या संदर्भात नशिराबाद पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.